इथले शेतकरी श्री अनिलजी गोरे हे त्या ठिकाणी पहिल्यांदा बोलतील.
त्यावेळेस माझ्या बापाने दया पवारची एक मला कविता शिकवली होती. आज विषाद वाटतो कुणी राबवल्या मनामनाच्या बेड्या, आज विषाद वाटतो कुणी राबवल्या मनामनाच्या बेड्या, गाळात हत्तीचा कळप प्रतावा तशा देहाकांक्षा रुतेल्या, शिळेखाली हात होता तरी नाही बोलला हाताला.
यानंतर आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी शेतकऱ्यांना
ज्या वेळेस तुम्ही मुख्यमंत्री म्हणून खुर्चीवर बसलात त्याच दिवशी तुम्ही शेतकऱ्याची भावना लक्षात घेऊन शेतकऱ्यांना कर्ज माफी दिलेली आहे. आपण साहेब कुठल्या निवडणुकीची वाट बघितली नाही, पण हे सरकार, ज्या सरकारनं विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी लाडकी बहीण सांगितलं गेलं, आनंदाचा शिधा सांगितलं गेलं, शेतकऱ्यांना सांगितलं गेलं की आम्ही खुर्चीवर बसत्या बसत्या तुमची कर्जमाफी करू, केली का हो सरकारनं? आता मला शेतकऱ्यांना विचारायचंय, निवडणुकीच्या पुढची दिवाळी झाली त्यावेळेस आनंदाचा शिधा मिळाला, आताच्या दिवाळीला मिळाला का हो काय? ना आनंदाचा शिधा, ना लाडक्या बहिणीची अवस्थ दुरावस्था आणि ना शेतकऱ्यांना कर्जमुक्ती. आज ठेव का ही ही आज हीच वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी साहेब आपल्यात आलेले आहेत. आणि मी शेतकरी कोण कोण इथले शेतकरी श्री अनिलजी गोरे हे त्या ठिकाणी पहिल्यांदा बोलतील.
दादा धन्यवाद. संकटाच्या काळामध्ये मी शेतकऱ्याच्या वतीनं खरं तर डॉक्टर चेतन बोराडे, ओम दादा, कैलास पाटील, मी शेतकऱ्याच्या वतीनं आपलं मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो. संकटाच्या काळामध्ये तुम्ही तुमच्या पक्षाच्या वतीनं आम्हाला आमच्या घरापर्यंत सेवा दिला, त्याबद्दल मी तुमच्या सर्व टीमचं आभार व्यक्त करतो. साहेब, सत्तर टक्के लोकांना, मी आमचा शेतकरी सर, सत्तर टक्के लोकांना आजही रुपया मदत आलेली नाही. तुम्ही ते दादा म्हणता दोन हजार तीन हजार, सत्तर टक्के लोकांना बँकेच्या खात्यावर पैसे आलेले नाहीत. त्याला कारण दिली जातात, तुमचा फार्मर आयडी ऍक्टिव्ह नाही. तुम्हाला हजारो शेतकरी देतो, फार्मर आयडी ऍक्टिव्ह असतानाही त्याच्या खात्यावर रुपया जमा झालेला नाही. यादी सर फार्मर आयडीची, दिगंबर गजरे, योजना बोरे, चंद्रकांत पाटील कुठे? फार्मर आयडी ऍक्टिव्ह आहे, खात्यावर रुपया बी नाही. विहिरीचा पंचनामा केलेला. पाटसांगवी, पाटसांगवी राजाभाऊ नाईक नवरे, चित्रप्रिया.
शांत राहा, फक्त शांत राहा. मी आपल्या वतीनं सविस्तर साहेबासमोर बाजू मांडतो, टेन्शन तुम्ही काहीच घेऊ नका. आपल्याकडे पुरावे आहेत. साहेब, सरकार एवढं मूर्खात काढतायत आम्हाला. यांनी सांगितलं होतं आपल्याला पंजाबच्या धर्तीवर पन्नास हजार रुपये हेक्टर आम्ही मदत देत आहोत, पंजाबपेक्षाही जास्त तुम्हाला मदत देत आहोत. साहेब एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही शांत राहा. तर देवाभाऊनी सांगितलं होतं पन्नास हजार, ज्यावेळेस त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि एकतीस हजार कोटीचा पॅकेज आम्ही देत आहोत कुणाला, मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला. ज्यावेळेस त्यांनी पॅकेज डिक्लेअर केलं त्यावेळेस वास्तवात त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की पंजाबच्या शेतकऱ्यापेक्षा आम्ही तुम्हाला जास्त मदत देत आहोत. साहेब, आमचा शेतकरी एवढा खुश झाला की दिवाळीच्या आधी आमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. यामध्ये अनेक शेतकरी असे आहेत, दोन हजार तीन हजाराच्या पुढे पैसे आलेले नाहीत. एनडीआरएफच्या निकषानुसार साडेआठ हजाराचा त्यांनी तीन तुकडे केले. कुणाच्या खात्यावर पाच हजार शंभर, कुणाच्या खात्यावर तीन हजार शंभर आलेत. ह्याच्या पुढे काय पैसे, मग काय करायचं? एवढी भयान परिस्थिती सर. त्याचे तुम्हाला मी अनेक पुरावे देतो या ठिकाणी, मी नाव आणलेले आहेत या ठिकाणी, त्याच्यावर जास्त काही काय बोलणार नाही. त्यानंतर जसं दोन नंबरचा आमचा मुद्दा आहे, ह्या भूम तालुक्यातील तीन पिकं ही इथली प्रमुख पिकं आहेत, सोयाबीन, कांदा आणि सोयाबीन, कांदा, ऊस, तूर ही पिकं आहेत. सर, सोयाबीनचा आज आम्ही कशी बशी तरी पावसात पिकं काढली, त्याच्यामध्ये एकरी उत्पादन आम्हाला सर सहा क्विंटल मिळाले किंवा जास्तीत जास्त चार क्विंटल. सोयाबीनचा भाव आहे साहेब साडेतीन हजार. तुम्ही म्हणता कसं चार हजार सुद्धा नाही. विरोधी पक्षनेते म्हणून तुम्हाला सांगतो, कारण आडत दोन किलो कट ती करून आम्हाला साडेतीन हजार रुपये भाव पडतोय. हो शांत राहा.
माझं Facebook पेज बनवलं माझं वैयक्तिक, माझं Facebook पेज बनवलं, Facebook
हो आहे, मी सांगतोय ना, ते आहे, मी शॅम्पल सांगितले त्याला, उदाहरण दिले.
हां, ती
सोयाबीनचा भाव आहे साहेब साडेतीन हजार रुपये.
किती असे पैसे सांगायचे
आतापर्यंत शेतकऱ्याजवळ आता एक क्विंटल माल शिल्लक नाही. सारं व्यापाऱ्याच्या खिशात ह्यांनी माल घातला, जवळजवळ एकरीत वीस ते पंचवीस हजार उत्पादन निघलंय, ते बी चुकून जे ज्यांनी थोडं लक्ष दिलं त्या शेतकऱ्याचं निघलेलं आहे, बाकीचं वाहून गेलेलं आहे पुरा. कारण शंभर वर्षामध्ये इथं पाऊस असा झालाच नाही. तुम्ही ज्या हवेने आला, हा हवा रातभर बंद होता हवे, आणि इथून फक्त तीन किलोमीटर उगम आहे, इथं अशी परिस्थिती होती, त्याच्यानंतर खाली काय परिस्थिती असेल. तर साडेतीन हजार रुपये भाव असताना सर कमीत कमी ढोबळ हिशोब सांगितला तर एकरी पंचवीस हजार रुपये खर्च आहे सोयाबीनचा, आणि आम्हाला पट्टी ती बावीस हजार रुपये. कसं जगायचं आम्ही? हमी भाव आहे किती सोयाबीनचा हवा भाव? पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमी भाव आहे. हमी केंद्र चालू करायचं डोक्यात शासनाच्या अजूनही नाही. पंधरा नोव्हेंबर पासून पंधरा दादा पंधरा नोव्हेंबर पासून हमी केंद्र चालू करायचं त्यांनी आश्वासन दिलंय, पण शेतकऱ्यापाशी एक क्विंटली माल आज नाही.
हे वास्तव आहे साहेब. त्याच्यानंतर कांदा, कांदा इथलं प्रमुख पीक आहे. कांद्याची काय परिस्थिती? आज मार्केटचा भाव आहे साहेब दहा रुपये. काल तर मी मार्केट विचारलं सोलापूरला, नवीन कांद्याचा भाव हा दहा रुपये किलो आहे. मला तुम्ही सांगा साहेब, दोन हजार मध्ये मी ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस सोयाबीनचा दर साडेतीन हजार रुपये होता. दोन हजार पंचवीस मध्ये सोयाबीनचा दर साडेतीन हजारच आहे. कांद्याचा दर दहा रुपये किलो होता दोन हजार मध्ये, दोन हजार पंचवीस मध्ये तो दर दहाच रुपये आहे. साहेब, आम्हाला जमिनीतला माती कावा लागेल, माती. ही भयान परिस्थिती इथली साहेब. आम्ही कसं जगायचं? आणि त्याच्यानंतर ए शांत राहा की मी बोलतोय ना मी. त्याच्यानंतर साहेब दूध इथला प्रमुख पीक, दूध हा प्रमुख व्यवसाय इथला. भूम तालुका दुधाच्या बाबतीत महाराष्ट्रात एक नंबरला अग्रेसर होता. आज दुधा दुधाची परिस्थिती अशी आहे, पंचवीस टक्क्यावर दूध इथलं आलंय. का तर खुराकाचे भाव डबल झालेत आणि दुधाचे भाव तीस पस्तीसच्या पुढे जायला तयार नाही. आणि सरकार तर सांगतंय सक्षम भारत केला पाहिजे. आज सक्षम भारत, समृद्ध भारत, पीक डबल केलं पाहिजे असं सरकारचं धोरण आहे. पण माझं स्पष्ट मत आहे, दूध साहेब आम्हाला भाव तुम्ही नका देऊ, पण त्याची दुधाची भेसळ करतात ना लोक पन्नास टक्के, ती कमी करा, आम्हाला आपोआप सत्तर ते ऐंशी रुपये भाव मिळतोय. हे ग्राउंड रिपोर्ट आहे, तुम्हाला क्लिअर सांगतो. आम्हाला भाव देऊच नका, आम्हाला कर्जमाफी करूच नका. विरोधी पक्ष दादा तुम्हाला पण सांगतोय, आम्हाला कर्जमाफी करू नका, कारण आमची जी खुली व्यवस्था आहे मार्केटमध्ये, जगाच्या बाजारपेठेत आम्हाला खुला वाव, आम्ही कुणाच्याच बापाला भेट नाही. बरोबर आम्हाला भाव मिळतोय, बरोबर आपल्या बाजारपेठेला भाव मिळतोय. आणि सर्वात दुर्दैव साहेब, तुम्हाला शेवटचा मुद्दा सांगतोय, एक मिनिट एक मिनिट. दोन हजारची ज्यावेळेस मागची लोकसभा झाली त्याच्यामध्ये साहेब आपल्याला भरभरून यश दिलं. आम्ही आम्ही सर्वांनी मतदान केले, आपल्याला जागा भरपूर आल्या. तीनच महिन्यामध्ये असं काय घडलं की तो आपला सारा पराभव झाला. साहेब आमचा ईव्हीएम आमचा काडीचा विश्वास नाही, बरोबर आहे का? बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायच्या की मशीनवर? हातवारी करा. बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायच्या का ईव्हीएम मशीनवर? हे वास्तव आहे साहेब. आणि शेवटी मी जाता जाता साहेब, माझ्या लहानपणी जेव्हा माझा बापा कष्टकरी शेतकरी होता त्यावेळेस माझ्या बापाने दयापोरची एक मला कविता शिकवली होती. आज विषाद वाटतो कुणी राबवल्या ह्या मनामनाच्या बेड्या, आज विषाद वाटतो कुणी राबवल्या मनामनाच्या बेड्या, गाळात हत्तीचा कळप प्रतावा तशा देहाकांक्षा रुतेल्या, शिळेखाली हात होता तरी नाही फोडला हंबर्रा. साहेब आम्ही कधीच हंबर्रा फोडला नाही, कधीच आम्ही वेदना कोणापुढे मांडल्या नाहीत, पण आज आम्ही तुमच्या समोर हंबर्रा फोडतोय, कारण शिळेखाली हात होता तरी नाही फोडला हंबर्रा. किती जन्माची कैद कुणी निर्मिला हा कोंडवाडा, ह्या कोंडवाड्यातून बाहेर पाडायचं काम येत्या येण्या काळात विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला करावं लागणार आहे. ही वास्तव आहे. राजकारण गेलं तुम्हीच, अरे आपला जीव चालला इथं, पक्षापेक्षा बाजूला नाही, जे काम करेल आपण त्या पक्षाचा आपण कार्यकर्ते, त्या पक्षाचे आपण शेतकरी. आज आपला जीव चाललाय म्हणून तुम्हाला सांगतो, हे शांतरा, म्हणून माझी कळकळीची विनंती साहेब की तुम्ही जे आम्हाला पडत्या काळामध्ये सहकार्य केलं, चेतन बोराडे असतील, कैलास पाटील असतील, ओमदादा असतील, यांनी आमच्या घरापर्यंत शिधा पाठवला.
हो, ते तांदूळ एक शेवट. हॅलो, असं साहेब, ही जी तांदूळ आहे ना, दोन हजार नऊ पासून आम्ही आहे का शेतकऱ्याची मुलं, आमची सर्वांच्या शेतकऱ्याची मुले जिल्हा परिषदेच्या शाळेत आहेत. शाळेत जिल्हा परिषद शाळेमध्ये पालन पोषण म्हणून उत्कृष्ट आहार म्हणून हा तांदूळ दिला जातो. हा उत्कृष्ट आहार आहे का हे तांदूळ? गेली पंधरा वर्षे हा ह्याला जनावर सुद्धा खात नाही साहेब. कोंबड्या ही जनावर सुद्धा खात नाहीत, लेकरं तर खातच नाहीत शाळेत. ह्याच्यामध्ये फार मोठा फ्रॉड आहे साहेब. ही तांदूळ शाळेत दिला जातो, ती लेकरं खात नाही. ही किती वर्ष चालले साहेब? अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळेत पोषण आहार म्हणून दिला जातो तांदूळ. वाचतो मीडिया, त्या इकडे तांदूळ, हे मीडिया बघा तांदूळ.
यानंतर आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे.
तांदूळ बंद करा जिल्हा परिषद शाळेत.
बसा बसा अनिलजी बसा. माझ्या शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो.